मित्रांनो, झी मराठी या वाहिनीवरती लक्ष्मी निवास मालिका ही लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच नुकताच लक्ष्मी निवास मालिकेचा व पारू मालिकेचा महासंगम आपल्याला पाहायला मिळतोय. या दरम्यानच मालिकेत निर्मिती सावंत या अभिनेत्रीची एंट्री झालेली आहे. परंतु निर्मिती सावंत यांच्या एंट्रीने लक्ष्मी निवास मालिकेचे प्रेक्षक मात्र खूपच भडकलेले आहेत. अरे, या लक्ष्मी निवास मालिकेत पात्र काही कमी आहेत का? अजून एका पात्राची भरती केलेली आहे. आधीच इथे बाकीच्यांना स्क्रीन टाइम मिळत नाहीये, त्याच्यात अजून निर्मिती सावंत यांची सुद्धा भर झालेली आहे. मालिकेत एवढे पात्र घेऊन चांगल्या मालिकेची तुम्ही वाट लावतायत. झी मराठी ही वाहिनी नुसते कलाकार भरतायत, पण कोणाला केव्हा दाखवायचं हे त्यांना बिलकुल सुचत नाही. निर्मिती सावंत यांची मालिकेत काहीच गरज नव्हती, उगाच त्यांची मालिकेत एंट्री करून चांगल्या मालिकेची वाट लावलेली आहे. मालिकेत भावना सिद्धू यांचं काही दाखवायचं ते सोडून उगाच काहीतरी कथानक दाखवतायत व यामुळे झी मराठीच्या मालिका चालत नाहीयेत. एकंदरीतच झी मराठीच्या लक्ष्मी निवास मालिकेवर प्रेक्षक हे खूपच भडकलेले आहेत. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.